जय Maharashtra. मी उद्धवजींचे मनापासून आभार मानते की ते वेळात वेळ काढून आज मी माझ्या म्हणणार नाही पण महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी Solapur ला आले. कधी वाटलं होतं का शिवसेना आणि काँग्रेस अशी एकत्रित येईल? पण आली आहे, बदला घ्यायला आली आहे. उद्धव साहेबांच्या स्वभावाचा ज्यांनी फायदा घेतला. मी जेव्हा उद्धव साहेब मुख्यमंत्री म्हणून विधानसभेत आले तो क्षण मी अनुभवला, तो क्षण मी अनुभवला. आम्ही सोबत बसलो होतो आणि त्यांचं पहिलं भाषण मला आठवतं. काय बोलणार आहेत उद्धव साहेब? पहिल्यांदा विधानसभेत आले, पहिल्यांदा त्या विधिमंडळात आले, काय बोलणार आहेत? आणि अतिशय सोजस आणि निरागसपणाने ते भाषण त्या ठिकाणी उद्धव साहेबांनी दिलं.
ऑडिओ नाही घेतलं त्यामुळे.
आपण म्हणतो हिंदू हृदय सम्राट त्यांचा पुत्र, आणि तिथे येऊन तुमच्या शिपाई सारखं त्यांनी त्या ठिकाणी भाषण दिलं. तेव्हाच आम्ही आम्हाला वाटलं की Maharashtra ला अतिशय योग्य असं नेतृत्व मिळालं आहे आणि Maharashtra अतिशय चांगल्या अशा हातात या ठिकाणी दिलं आहे. अतिशय नम्रतेने त्यांनी ते भाषण म्हणाले आणि ते म्हणाले, त्यांनी विधानसभा विधानसभेच्या समोर, आमच्या सगळ्यांच्या समोर, पूर्ण विधानसभेच्या समोर, विरोधकांच्या समोर नतमस्तक झाले आणि म्हणाले, Maharashtra ला मी तुझ्या सेवेसाठी इथे आलोय. आणि त्याच स्वभावाचा फायदा भारतीय जनता पक्षाने घेतला. ज्या मुख्यमंत्र्यांनी कोविडमध्ये दिवस रात्र काम केलं, दिवस रात्र काम केलं आणि कोविड मधून या Maharashtra ला मुक्त केलं, त्याच बीजेपीनी उद्धव साहेबांच्या स्वभावाचा फायदा घेतला. रात्रीत सगळे त्यांचे खेळ झाले, सगळं त्यांचं रात्रीतच होतं, तुम्हाला माहिती आहे. पन्नास खोके, ती शपथविधी विसरू नका, ती शपथविधी विसरू नका. आणि म्हणून आज महाविकास आघाडी, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेब गट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, काँग्रेस आदरणीय आडम मास्तरांचा कम्युनिस्ट पक्ष, आम आदमी पार्टी, आम्ही सगळे एकत्रित आलोय शिंदे साहेब म्हणाल्याप्रमाणे लोकशाही वाचवण्यासाठी.
गोरगरिबांसाठी, कामगारांसाठी, शेतकऱ्यांसाठी आणि माझ्या माय माऊली महिलांसाठी, दीन दलितांसाठी, अल्पसंख्याकांसाठी. कारण का भारतीय जनता पक्ष, पक्ष फक्त दोन लोकांचे मायबाप आहे, अदानी आणि अंबानी. तुमचा वापर केला. इथे उपस्थित प्रत्येक खऱ्या शिवसेनेचा वापर मागच्या दहा वर्ष करून सत्तेत आले आणि सत्तेचा वापर करून सत्तेची मजा घेतली. पण सोलापूरकरांना काय दिलं? पंधरा लाखाचं ते अमिष. आज दहा वर्षानंतर आपल्याला कळलंय की ते खोटं होतं. खोटं खोटं बोलणं ते त्यांची परंपरा आहे, वरपासून खालपर्यंत. आज सकाळी पण बोलले, खोटं बोलून गेले. पंधरा लाखाच्या अमिषावर तुम्ही त्यांना बहुमत देऊन निवडून आणलं. तुम्ही त्या उमेदवाराला ओळखत पण नव्हता, कोरी पाटी होती, काम पण नव्हतं, अनुभव नव्हता, तरी किती मोठ्या मनाचे सगळे शिवसैनिक आणि सर्व सोलापूरकर की तुम्ही त्यांना निवडून आणलं पंधरा लाखाच्या त्या अमिषावर. पाच वर्ष झाले, पंधरा लाख काय मिळाले नाही. परत ज्यांना ओळखत नव्हता, ज्यांना अनुभव नव्हता, ज्यांनी काम नव्हतं केलं, परत तुम्ही त्यांना निवडून आणलं. किती मोठ्या मनाचे. पहिला गेला, दुसरा आला, दुसरा गेला, आता उपरा आला. किती खेळ खेळणार आमच्या सोलापूरकरांसोबत? किती खेळ खेळणार? किती वापर करणार तुम्ही आमच्या सोलापूरकरांचा? आणि नुकसान आपला झाला, नुकसान या Solapur जिल्ह्याचं झालं, नुकसान Solapur लोकसभा मतदारसंघाचं झालं, नुकसान सोलापूरचं झालं, नुकसान सोलापूरच्या प्रत्येक माणसाचा झाला. ज्यांच्या पक्षाने त्यांनाच निष्क्रिय असण्याची पावती दिली आणि दरवेळेस सत्ता असून सुद्धा उमेदवार बदलावा लागला, ही किती लाजीरवाणी गोष्ट आहे. दरवेळेस उमेदवार बदला, बदलावा लागला. वाईट वाटतं महास्वामींचं की त्यांचं तिकीट कट झालं. कामच नाही, त्यांचा पण दोष नाही. दहा वर्षात Solapur खूप मागे गेलं, वाईट वाटतं. एक विमान सेवा सुरू नाही करू शकले, एक विमान सेवा चिमणी पाडली, दहा महिने होत आहेत चिमणी पाडून आणि अजूनपर्यंत ह्यांचं टेक ऑफ आणि लँडिंग होत आहे. मग का पाडली चिमणी? का बोरामणी एअरपोर्ट जे शिंदे साहेबांनी आणलं, का त्याला पैसे दिले नाही? का थांबवलं? काम तर केलं नाही, पण झालेली कामं पण बिघडवली. बोरामणी एअरपोर्ट थांबवलं, एनटीपीसी वरून दुहेरी पाईपलाईन होती, येणार होती, ती पण थांबवली. उद्धव साहेब, आज Solapur शहराला आठ आठ दिवसाआड पाणी मिळतं. एवढी वाईट परिस्थिती कधीच नव्हती Solapur शहरावर. हे पाप भारतीय जनता पक्षाचं आहे.
आज दोन वर्ष झाले महानगरपालिकेची इलेक्शन घेतली नाहीत Maharashtra त आणि पाण्याचं नियोजन नाही. आज आठ आठ दिवसाआड पाणी येतं, त्या बोरवर मोटार लावावी लागते आणि त्या मोटारवर लहान लहान मुलं त्या मोटारला हात लावून मृत्युमुखी पडतायत. कोणाचा पाप आहे हा? भारतीय जनता पक्षाचा. कालच औसे वस्तीमध्ये एका एका तरुणाचा मृत्यू झाला, त्या मोटारला शॉक लागला. रस्ते कुठे? स्मार्ट सिटी बनवण्याचं नाटक केलं. स्मार्ट सिटी फक्त तीन तीन टक्के भागात बनवली. का आमच्या पूर्व भागात स्मार्ट सिटी बनवली नाही? का जिथे झोपडपट्ट्या आहेत तिकडे स्मार्ट सिटी बनवली नाही? का जिथे माझे कामगार राहतात तिथे स्मार्ट सिटी बनवली नाही? आणि स्मार्ट सिटी बनवायचीच होती ना, मग का Solapur ला पाईपलाईन आणून चोवीस तास पाणी दिलं नाही? का तिकडे पैसे वाया घातले? कोणाच्या खिशात गेले हे स्मार्ट सिटीचे पैसे? एक दिवशी हे Maharashtra त गुजरातला देतील चालवायला. रस्ते दिसत नाहीयेत, म्हणतात चार हजार कोटीचे रस्ते आणले. कुठे? अहो शहरा शहरात रस्ते नाहीयेत, गावात रस्ते नाही, कुठे तुमचे चार हजार कोटीचे? इतकं रेटून खोटं बोला. उद्योग I T park कुठे? एक पण उद्योग आणला नाहीये Solapur आत एनटीपीसी नंतर. आणि ज्या थाटामाटात तुम्ही आलेले, जे पंतप्रधान म्हणतात की मी प्रत्येकाच्या खात्यात पंधरा लाख जमा करू शकतो, ते केवढं काय करू शकतात? केवढं काय करू शकतात? काय केलं? फक्त तुमचा वापर. तुमच्या मताची किंमत नाही राहिली बीजेपीला. त्या शेतकऱ्याच्या जीवावर निवडून आले, त्या कामगाराच्या, त्या महिलेच्या जीवावर, त्या तरुणाच्या जीवन जीवावर निवडून आले आणि आज तुमच्याच पोटावर पाय देण्याचं काम हे बीजेपी करत आहे. जीएसटीचा राक्षस, महागाई, दुष्काळात तेरावा महिना अशी परिस्थिती निर्माण झाली आज माझ्या Solapur आत. जेव्हा मुलगा दहावीला बसला असतो आणि दहावी नापास होते होतो तेव्हा घरामध्ये दुखावटा असतो की बाप रे, त्याचं एक वर्ष वाया गेलं, तरी दहावीचा पेपर देऊ शकतो तो आणि पास होऊ शकतो. पण Solapur चं काय? दहा वर्ष मागे गेलं Solapur. कोण जबाबदार? आणि अजूनही येतात तुमच्या समोर आणि काय म्हणतात, उमेदवाराच्या चेहऱ्याकडेच बघू नका. <laughs> किती फसवणार अजून, किती फसवणार? आणि म्हणून काँग्रेसची आणि महाविकास आघाडीची गरज आहे. कारण ज्यांना तुम्ही सत्ता दिली त्यांनी लोकसभेमध्ये जाऊन काहीही केलं नाही. त्यांनी खासदारकी वाया घालवली, लोकशाहीचा अपमान केला, तुमचा अपमान केला. केवढं काय करू शकले असते, केवढं काय बोलू शकले असते, पण नाही, त्यांनी वाया घालवली. आणि म्हणून महाविकास आघाडीची गरज आहे. त्यांच्या पक्षात तर ते बोलत नाहीत ना, हुकुमशाही आहे, लगेच बोलले तर ईडी बीडी लावतात त्यांच्या मागे. उद्धव साहेब, Solapur आत तर विचारू नका, मागच्या तीन दिवसापासून त्यांना माहिती आहे की जनमत त्यांच्या सोबत नाही आहे, तर फोन कॉल करतायत आणि धमक्या देतायत, ईडी करीन, कारखाना सील करीन.
केस टाकीन, अरेस्ट करीन, मागच्या सगळ्या केसेस चालू करीन, फक्त धमकीचं राजकारण चालू आहे इथे. म्हणजे कसं, म्हणजे त्यांचे नेते असे धमकी देत आहेत, मोठे मोठे नेते, अहो Maharashtra चालवा, इकडे धमकी काय देत बसलायत? आणि Solapur ची एकी बिघडवली ना तर खबरदार, हे चार हुतात्मांचं शहर आहे, कोणी बाहेरचं येऊन आमची एकी नाही बिघडू शकत. धर्म, जात पात ह्याच्या पुढे ह्यांना काही सुचत नाही. समाजा समाजामध्ये तेढ लावण्याचं पाप भाजप करते. एकीकडे शेतकरी उपाशी मरतोय, दुसरीकडे माझी माय माऊली वन वन रेशन दुकानात फिरते, तिथे तिला धान्य मिळत नाही, रॉकेल बंद केलंय, पाणी मिळत नाहीये, आणि तुम्हाला हे सुचतंय? शी. लोकांमध्ये तेढ, महागाई, तीनशे रुपयाचं बाराशे रुपये, कसं काय जगतोय माझा कामगार, आणि तुम्हाला हे सुचतं? आदम मास्टर साहेबांनी कष्ट करून घरं आणलेली, त्याचं पण आयत्या वेळात नागोबा. आज दमदाटी, आज कोणकोणते तरी रेकॉर्ड व्हिडिओ व्हायरल झाला की सभेला गेलेले सकाळी, आणि खरंच वाईट वाटतं, म्हणजे पंतप्रधानांच्या सभेसाठी फक्त वीस हजार लोक, अहो आमच्या गड्डा यात्रेला त्याच्यापेक्षा जास्त लोक. आणि तिकडे माझ्या काही बीडी कामगार महिला होत्या आणि त्या म्हणाल्या की आम्हाला जबरदस्ती बोलवण्यात आलं, आम्हाला सांगण्यात आलं की तुम्ही नाही आला तर आम्ही तुमचा पगार कापू. खेद, शेम. आणि हे मी नाही, मला कोणीतरी तो व्हिडिओ पाठवला, हे मी नाही, त्यांच्यासारखं जाऊन करतात ना, हे बोला हे बोला, असं आपण करत नाही, दमदाटी देत नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की आता Solapur ला पुढे नेऊन जाण्याची वेळ आली आहे. मी पंधरा वर्ष तुम्ही मला सांभाळलं, पंधरा वर्ष तुम्ही मला तुमची आमदार म्हणून तुमची सेवा करण्याची संधी दिली, तीन टर्म तुम्ही मला आमदार बनवले, ही सोपी गोष्ट नाही आहे ह्या शहर मध्यातून. कामामुळे तुम्ही मला आशीर्वाद दिला. आज तुमचं आणि माझं नातं हे आमदार आणि मतदाराचं नाही आहे, एका भावाचं आणि बहिणीचं नातं आहे, एका आईचं आणि एका लेकीचं नातं आहे. आणि हे नातं हे तोडू शकत नाही, हिंमत पण करू नका. या लेकीला पुन्हा एकदा तुमची सेवा करण्याची संधी द्या. युद्ध आहे, मतदारसंघ खूप मोठा आहे, पाचशे गावं भेट करून मी आली आहे, सात दिवस राहिले आहेत, रात्र वैराची आहे आणि तुम्हाला माहिती आहे कसे येतात, गाफील नका राहू. सात मे ला आशीर्वाद स्वरूपात तुमचं मतदान या महाविकास आघाडीच्या तुमच्या ह्या बहिणीला करा. मी एक नंबरवर आपलं त्या ठिकाणी बटन आहे आणि आशीर्वाद देऊन पुन्हा एकदा तुमची सेवा करण्याची संधी आणि अहोभाग्य मला द्या. एक वेळेस ही लढाई माझ्यासोबत लढा, पुढची सगळी सक्षमपणे तुमच्यासाठी एकटी लढायला तयार आहे. या Solapur ला या Solapur च्या प्रतिज्ञा, प्रणितीच्या प्रतिज्ञा, पहिली प्रतिज्ञा Solapur जिल्हा दुष्काळ मुक्त करणारच. दुसरी प्रतिज्ञा Solapur खड्डे मुक्त करणारच. तिसरी Solapur आत दुष्काळमुक्त म्हणजे पाणीच, Solapur आत विमान सेवा सुरू करणारच, I T park आणणारच आणि Solapur लोड शेडिंग मुक्त करणारच. या पाच सहा माझ्या प्रतिज्ञा आहेत आणि मी वचन देते आज सगळ्यांच्या समोर, सगळे दिग्गज आहेत. खरं तर हिंमत नाही होत. परवा पवार साहेबांच्या समोर समोर बोलत होती, तर मी माझ्या वडिलांच्या पण समोर बोलत नाही. आज उद्धवजी आहेत, सगळे बलाढ्य नेते, सगळे अतिशय सुंदर बोलणारे, पण तुम्ही हिंमत देता, तुम्ही मला हिंमत देता लढण्याची. निवडणूक जरी माझी असली तरी विजय तुमचा झाला पाहिजे आणि येणाऱ्या सात तारखेला आपण आशीर्वाद द्याल अशी आशा बाळगते आणि आपली रजा घेते. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.
Maharashtra आतील सर्वाधिक थंड हवा देणारा नागपूरचा बेब्रीज डेझर्ट कूलर आजच घरी आणा आणि पंचवीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट मिळवा. कडक उन्हापासून बचाव करण्याचा डक्ट कूलरचा कूल पर्याय. घर, शोरूम, ऑफिस, शॉप, शाळा, कॉलेज, हॉटेल, हॉल, रेस्टॉरंट या सर्व ठिकाणी उपयोगी असे खालील विविध प्रकारचे coolers: room coolers, duct coolers, desert coolers, honeycomb coolers, industrial coolers, personal coolers, mini coolers. आजच शोरूमला अवश्य भेट द्या. बेब्रीज कूलर शोरूम, सात ऑब्लिक आठ, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, छत्रपती संभाजी चौक, Solapur. संपर्क चौऱ्याण्णव वीस सहासष्ट छत्तीस अठ्ठ्याहत्तर आणि चौऱ्याण्णव तेवीस सव्वीस अठरा चौऱ्याऐंशी. Limited period offer.